नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मुंबई पोलीस भरती 2024 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 8 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की पुढील परीक्षेसाठी खूप फायदा होणार आहे. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आले? भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 साली भारताचे संविधान स्वीकारण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये आढळतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला आहे? अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन म्हणजे वाशिम जिल्हा कधी तयार झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1 जुलै 1998 साली. किती मित्रांनो? 1 जुलै 1998 साली अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम जिल्हा तयार झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, HTTP चे पूर्ण रूप काय आहे? HTTP चे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. काय मित्रांनो? हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारे व्यक्ती कोण आहे? स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे खशाबा जाधव. कोण आहे मित्रांनो? खशाबा जाधव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, मारियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता डॅश महासागरात आहे. मारियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता डॅश या सागरामध्ये आहे, म्हणजे कोणत्या समुद्रामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पॅसिफिक या महासागरामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, कथकली हे कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? कथकली हे कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे केरळ राज्याचा कथकली हा नृत्य प्रकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या वतीने रशियातील मॉस्को शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? महाराष्ट्र सरकारच्या वतीने रशियातील मॉस्को शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अण्णाभाऊ साठे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, ग्रामगीता कोणी लिहिलेली आहे? ग्रामगीता ही कोणी लिहिलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पाणी. सलील म्हणजे पाणी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय हिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय हिंसा दिन सॉरी अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणत्या वादन प्रकाराशी संबंधित आहे? पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणत्या वादन प्रकाराशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बासरीशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून यांना ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटची सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाने कोणाला यापुढे राजमाता गोमाता म्हटले असा निर्णय घेतलेला आहे? महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाने कोणाला यापुढे राजमाता गोमाता म्हटले असे निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे देशी गाय. काय मित्रांनो? देशी गाय हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, राज्यातील कोणत्या ठिकाणाच्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव दिले आहे? राज्यातील कोणत्या ठिकाणाच्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नवी मुंबई हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या वतीने 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिलेला आहे? महाराष्ट्र सरकारच्या वतीने 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा दिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधलेले आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महाराज सयाजीराव गायकवाड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कपाळ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, गीत गोविंद पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गीत गोविंद पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जयदेव हे आपले योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मुंबई police आयुक्तालयामध्ये एकूण किती police परिमंडळे आहेत? मुंबई police आयुक्तालयामध्ये एकूण किती police परिमंडळे आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 13 आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा कोठून कोठपर्यंत आहे? महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा कोठून कोठपर्यंत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नागपूर ते गोवा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, सन 1938मध्ये डॅश यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केलेली आहे. सन 1938मध्ये डॅश यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ. काय मित्रांनो? स्वामी रामानंद तीर्थ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठे राज्य कोणते आहे? भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजस्थान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आम्ही या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. काय आहे? आम्ही या सर्वनामाचा प्रकार पुरुषवाचक सर्वनाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, मंगल पांडे यांनी खालपैकी कोणत्या छावणीतील इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मंगल पांडे यांनी खालपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बराकपूर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, एंडोसल्फन हे कशाचे उदाहरण आहे? एंडोसल्फन हे कशाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कीटकनाशक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, गेट ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले? गेट ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1911 रोजी बांधण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, पुढीलपैकी भाववाचक नामाचा पर्याय ओळखा. पुढीलपैकी भाववाचक नामाचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गोडवा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे डेसिबल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, झुलन गोस्वामी कोणत्या खेळाची खेळाडू आहेत? झुलन गोस्वामी कोणत्या खेळाची खेळाडू आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे क्रिकेट हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, केंगा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? केंगा अणुऊर्जा प्रकल्प हे कोणत्या राज्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, वुल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? वुल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रसायनशास्त्राशी निगडीत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हटले जाते? सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कविता राऊत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, सन 1802 मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजाशी तैनात फौजचा करार केलेला आहे? सन 1802 मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजाशी तैनाती फौजचा करार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दुसरा बाजीराव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी प्रसिद्ध आहे? अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकारासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नेमबाजी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, गावाच्या पिकाची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? गावाच्या पिकाची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तलाठी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, पुढीलपैकी वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? खडे चारणे, खडे चारणे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पराभव करणे. काय? खडे चारण्याचा अर्थ पराभव करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, भारत छोडो आंदोलनास कोठून सुरुवात झाली? भारत छोडो आंदोलनास कोठून सुरुवात झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जपान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅशपासून झाली. भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅशपासून झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1965 सालीमधून पासून झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, खाई त्याला खवखवे या म्हणीचा विरुद्धार्थीची म्हण कोणती आहे ते आपल्याला ओळखायची आहे. खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्धार्थी अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर नाही त्याला डर कसली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये चुंबकीय वेधशाळा खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? महाराष्ट्रामध्ये चुंबकीय वेधशाळा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अलिबाग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. सूत विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सूतचा विरुद्धार्थी शब्द आहे सुता. काय? ऑप्शन क्रमांक 2 सुता हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे एकक म्हणजे कोणते एकक वापरतात? प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे कोणते एकक वापरतात?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे फोटोमीटर वापरतात. कोणते मीटर? फोटोमीटर वापरतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 45 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.